सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळचे वाजलेले आहेत नऊ. तर इथं पाहू शकता मी घेतलेले आहे छान अशी फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे. धुवून वगैरे स्वच्छ ठेवलेली होती दहा मिनटं पाणी त्याचं निथळण्यासाठी. तर त्याच्यानंतरला मी इथं कापून घेतली छान अशी बारीक कोथिंबीर. तर आपल्याला आज बनवायचं आहे, तुम्ही बोलसाल हे काय बनवते, तर वड्या. तर वड्या नाही बनवणार आहे मी, ज्वारीची आणि कोथिंबीरची थालीपीठ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर छान अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडेसे सफेद तीळ टाकलेले आहे. तिळानंतरला थोडेसे ओवा टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला ज्यांना कोणाला जर प्रॉब्लेम होत असेल पोटाचा त्रास वगैरे तर ओवा खूप छान असतो. असाही ओवा खाल्ल्याने खूप छान असतो. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, चमचाभर हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर हळद टाकल्यानंतरला तुमचं ज्वारीचं पीठ पीठ टाकायचं आहे, थोडंसं बेसन पीठ टाक टाकायचं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे जर दुसरे अजून पीठ असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता, पण मी फक्त ज्वारीच्या पिठाची बनवणार आहे. तर ही हिरव्या लसणाचा ठेचा टाकलेला आहे मी, हिरवी मिरची आणि लसूण असं मिळून वाटलेला आहे, तो ठेचा बनवलेला आहे, तो मी त्याच्यात टाकलेला आहे. तर त्याने ना खूप छान लागतं. आणि याच्यात तुम्ही तुमचे जर मसाले आवडत असेल तर मसाले पण टाकू शकता, पण मसाल्याने काय होतं जळाली तर चांगले टेस्ट येत नाही. तर इथं मी दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. तर इथं मी पहिल्यांदा एकच वाटी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यानंतरला आपण पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतरला आपल्याला कळतं की आपल्याला अंदाजे किती पीठ लागेल. तर पहिल्यांदा मी एक वाटी पूर्ण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं करून मी पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे. पूर्ण पीठ मीठ सगळं एक मिक्स झालं पाहिजे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तर त्याच्यानंतरला छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण मिरची टाकलेलं आहे ते सर्व याला लागली पाहिजे. पूर्ण मिक्स करून घ्यायची छान अशी. आणि थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही, जेणेकरून पातळ होऊ शकतं. आपल्याला घट्टसा गोळा मळायचा आहे. तर पाहू शकता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं एकजीव झालं पाहिजे. एकजीव झाल्यानंतरला काय होतं म्हणजे इकडं थोडं खारट तिखट लागत नाही. तर एक सगळा मिश्रण एकत्र एकजीव झालं तर म्हणजे गोळा पण छान होतं. तर पाहू शकता मी थोडं थोडं करून पाणी घेत आहे. तर मी इथं अर्धाच ग्लास पाणी घेतलं आहे, तर त्याच्यातलं तुम्हाला दाखवते मी थोडं थोडं करून वापरत आहे. तर थोडंसं मग असं वाटलं आपल्याला तर की कोथिंबीर खूप जास्त झाली आहे आणि हे कमी झाले, तर इथं मी तुम्हाला कांदा टाकायचं दाखवायचं व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून.
त्याबद्दल माफी असावी. तर इथं कांदा पण टाकायचा आहे, टॅमॅटो पण टाकायचा आहे. तर इथं माझ्याकडून व्हिडिओ डिलीट झाला माझ्याकडून, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे. कांदा किंवा टॅमॅटो, तुम्हाला टॅमॅटो नसेल आवडत तर कांदा टाकला तरी चालतो. तर कांदा वर टाकून पाहू शकता छान असा घट्टसर गोळा मळायचा आहे. तर अर्ध्या ग्लासमध्ये आपलं छान असं पीठ घट्ट मळून झालेलं आहे. तर आता आपण एक रुमाल घ्यायचा आहे, त्या रुमाल ओला करायचा आहे आणि पोळपाटावरती टाक ठेवायचा आहे. पोळपाटावरती रुमाल ठेवला, थोडंसं पाणी शिंपडून गोळा घ्यायचा आहे जो मळालेला पिठाचा छान असा, आणि तवा ठेवायचा आहे गॅसवरती, तेल घ्यायचं आहे. तर इथं छान असं हलक्या हाताने पाण्याच्या साहाय्याने पाण्यात हात बुडवून छान असं थापून घ्यायचं आहे थालीपीठं आणि त्याला छोटे छोटे होल करायचे आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे तो खायला आणि आतमधून भाजलं जातं आणि छान खुसखुशीत खरपूस होतं. पाहू शकता. तर साईडनी आपण पाहू शकता मी टाकलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. तर त्याच्यानंतरला साईडनी तेल टाकायचं आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे छान असं आरामशीर निघू शकतं. तर आता इथं पाहू शकता इथं थालीपीठ आपलं जे झालेलं आहे. तर तुम्हाला जर असेच आणि खूप पौष्टिक आहे, तुमच्या मुलांना टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासात जात असेल कुठे तर त्यासाठी दोन तीन दिवस हे थालीपीठ सहज राहतात आपला म्हणजे प्रवासात खाण्यासाठी. तर अशी ही थालीपीठाची थालीपीठ माझी बनवण्याची पद्धत आहे आणि पावसाळ्यामध्ये किंवा सकाळी टिफिनसाठी झटपट होणारा हे जे रेसिपी आहे, तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही जी थालीपीठ आहे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्यास सर्वांचं खूप खूप धन्यवाद. पाहू शकता माझी सर्व थालीपीठ झालेली आहे छान अशी. तर शेअर, लाईक, कमेंट्स नक्की करा. Bye bye.